इथे रुपालीताईकडे आलेली आहे आणि ना तिथे इथे इतकी कारल्याची झाडं आहे, जे गावठी कारले बघू शकता अशी. तर आता तेच तोडते. इथे भाजी मार्केटमध्ये आली आणि उद्या नैवेद्यासाठी ना भाजी घ्यायची, मेथीची भाजी, दोडके वगैरे असं. तर चला आता पटापट घेऊन टाकते. मॉर्निंग. तर तुम्ही काल बघितलं असेल मी आळूच्या वड्या वगैरे सगळं केलं आणि आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. इथे मस्त सार केलेला आहे, बघू शकता. इथे इकडे आधीचा वरती टाकलेला मी थोडा एक टाक घेऊ का?
आधीचा म्हणजे हा बस, मला असं वाटतं.
वा वा वा. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे माझ्यासाठी मस्त ना मी ज्वारीच्या भाकरी करते आणि मेथीची भाजी केलेली आहे, वांगे बटाट्याची भाजी, भात आहे. तर मग मी मेथीची भाजीच खाणार आहे, ते पण मस्त भाकरीसोबत. तर गरम गरम भाकरी करते. आणि आज मी थोडंसं टेरेस आवरलेलं आहे आणि मला ना मी माती काढून ठेवलेली पाच सहा गोण्यांमध्ये, तर ती जी मोठी कुंडी होती ना ती सगळ्यात, तर ती सकाळी मी आणि वैभवनीवरती नेऊन ठेवली. तर ती माती व्हायची आहे, तर थोडं ऊन हलकं झालं की तेव्हाच वाहील. तर खूप छान मोकळं इतकं छान दिसतंय ना टेरेसमध्ये एका साईडला, जी साईड तुम्ही कधीच पाहिली नव्हती तर ती साईड तुम्हाला दाखवेल कशी मोकळी झालेली आहे. भाकरी करून घेते आणि गरम पाणी करून ठेवलं होतं मी. आणि ना आज हे पण करायचे आळूच्या वड्या. तर आळूच्या वड्या उद्या नैवेद्यासाठी करणार, पण आजच करून ठेवणार ठेवणार आहे रात्री. तर तेच पूजा आहे गंगेवर, छोटीशी पूजा आहे. तर दादांनी म्हणजे माझे सासरे आहेत त्यांची पूजा आहे जे वारले ते. तर मग तेच उद्या असेल छोटीशी पूजा असेल, जर मला शेअर करता आला तर पुढच्या ब्लॉगमध्ये करेलच मी, आणि नाही जमलं तर मग आज तरी आळूच्या वड्या करायच्या आहे. तर ते आमच्या झाडे आमचे खालचं ज जे काय म्हणतात गार्डन आहे ना, व्हेजिटेबल गार्डन, तिथे आळूची पानं भरपूर आलेले आहे. तर संध्याकाळी आळूची पानं पण तोडून आणायचे आणि आळूचे वड्या करणार, म्हणजे शिजून ठेवणार आळूच्या वड्या. आणि उद्या मग सकाळी थोडंसं फ्राय करून घेणार नैवेद्यासाठी. तर बघू आता उद्या कोणकोणता काय काय स्वयंपाक करायचा अजून ठरलं नाही, पण आळूच्या वड्या फिक्स आहे, वरण भात काहीतरी पुरणपोळी असं काहीतरी असणार. मी आणि माझी छोटी जाऊ मिळून आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करणार आहे. आता बघू डिस्कस करू संध्याकाळी आम्ही की काय करायचं उद्या. तर तेच असं. आणि रुपालीकडे पण आता थोडंसं दुपारी जायचं आहे, काम आहे थोडंसं असंच. मम्मी ते आलेली ना, मग त्याच्यामुळे थोडंसं जाईल, थोडंसं बसेल आणि पण ते येईल जेवण झालं की. चला आता मस्त भाकरी करून घेते माझ्यासाठी. तर इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे, छोट्या छोट्या दोन तीन भाकरी होती.
तुम्हाला बोलली होती मी टेरेसमधला जो कोपरा होता मी पूर्ण क्लीन केलेला आहे, तर बघू शकता पूर्ण क्लीन केला ह्या साईडचं. तुम्हाला कधी दाखवत नव्हती तर दाखवते, बघू शकता या साईडचं पूर्ण पूर्ण क्लीन केलेलं आहे. आणि इतकं मोकळं वाटतंय ना आता, पहिले खूप पसारा होता इथे, बघू शकता खूप मोठी जागा आहे इथे या ठिकाणी. आणि इथून आपलं पोर्च इथून पूर्ण तिकडे पर्यंत पूर्ण होतो तो तुम्हाला दाखवते मी. तर इथे असं आपलं पोर्च बघू शकता आणि इथला जो कोपरा होता ना तो पूर्ण मी आवरलेला आहे, सगळं क्लीन केलेलं आहे बघू शकता. आणि ते कपड्यांचं तिकडे घेतलं, तर असं पूर्ण क्लीन केलेलं आहे, खूप भारी दिसतंय. इथे पूर्ण पसारा होता या ठिकाणी, पण सगळं आवरलेलं आहे. आणि ह्या गोण्यांमध्ये ना सगळी माती आहे, वरती न्यायची होती पण आता बघते, आता नाही तर मग उद्या नेईल. आणि ही राख आहे, ही बार्बिक्यू आहे, त्याच्यातली राख आहे, ही काढून ठेवली. तर तेच दाखवायचं होतं, भारी भारी दिसतं एकदम मस्त. इथे रुबलताईकडे आलेली आहे आणि ना तिच्या इथे इतकी कारल्याची झाडं आहे, जे गावठी कारले बघू शकता असे. तर आता तेच तोडते.
कारले ना ते नको टाकू. हा?
अय वरे पण आले ना त्याला, किती वरे आले मम्मी, जायचं ना घेऊन मम्मी वरे
वरे पण आहे ना. ते आपल्याला सवय नाही.
उकडून खाय, उकडून भाजी करायची उकडून.
मध्ये घुसू नको, डास बीस चावतो.
हे बघू शकता इथे
लय डास आहे इथं. मग
ब्लॉगिंग मध्ये.
अरे मला चावले दादू डायरेक्ट कशा मोठ्या गाड्या
हे स्टार फ्रूटचं आहे ना ग झाड, हे हे स्टार फ्रूटचं झाड आहे.
कोणतं? हा स्टार फ्रूट.
मस्त ती स्टार फ्रूट पण येतात, आता आले नाही आज आता सध्या. आणि इथे केळीचं झाड आहे, सीताफळाचं, आंब्याचं.
जर कारली शोधून बघ, भरपूर सापडले.
हे आपोआप उगतं ना ग, हे कारल्याचे आपोआप उगतात का?
कोणतं? ते आधी टाकलेले आहे ना,
हम्म. तर सगळं पूर्ण कारल्याचं वेल आहे हा. हे बिया पण लावायला घेऊन जावं लागतील. हम्म, दाखव जा आजीकडे देऊन ये.
शोधावं लागतं रे त्याला.
काहीच कडू नसतं ना हे. खूप फुलं आली मस्त. त्या साईडला बघू. तर इथे बांबूचं झाड आहे बघू शकता, त्याला ना असे बांबू शूट्स पण येतात, त्याची भाजी खूप छान लागते. तर वाढून गेले आता सध्या असे. तर तिथे येतात कोंब सगळे. तरी आता आलेले, आता आले बरं का ग दोन तीन छोटे, ते तिथे दिसत असेल एकदम छोटे. इतकं कारल्याचं पसरलेलं आहे ना तिच्या इथे, जे बारीक गावठी गावरान कारले काहीच कडू नसतात हे छोटे कारले, ते डायरेक्ट भाजी केली तरी चालते किंवा चटणी केली तरी चालते. ते खूप शोधावं लागतं, त्याच्यामध्ये असतात सगळे मध्ये घुसलेले. कुठे बसू? आ हा इथे बसू.
तो पण तुम्हीच दिलेला आहे का? नाही शिवून दिला का तुम्ही का? तो ना तो बरोबर येतो माझ्या माझ्या मापाचे.
हा ते दाखव फिश, दाखव फिश, फिश दाखवतो,
तुझ्या पण बरोबर येतात पण मग.
दाखव बरं फिश. हा वा. <laughs> अजून काय आहे? अजून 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 दाखव बरं. इथे भाजी मार्केटमध्ये आली आणि उद्या नैवेद्यासाठी ना भाजी घ्यायची, मेथीची भाजी, दोडके वगैरे असं. तर चला आता पटापट घेऊन टाकते. घरी आली आणि मेथीची भाजी बघू शकता, दोन जुड्या आणल्या होत्या मी, तर पन्नास पन्नास रुपयाला जुड्या मिळाल्या दोन मला, दोन घेऊन आली, बाकीचं मग नंतर पण ठेवून देता येईल. आणि इथे ना आळूचे पानं तोडून आणले, तर तेव्हाच तोडून घेतले, ते धुवून ठेवले होते. तर आता आळूचे पानं पण करावं लागतील. आणि खीर करायची उद्या, तर गव्हाची करावी की तांदळाची करावी काय माहिती, मागच्या वेळेस तांदळाची केली होती, ह्यावेळेस असं वाटतं की गव्हाची करावी, कारण माझ्याकडे आहे दलिया तो गव्हाचा. आणि तूप पण आणलं मी.
तर आता पटापट ना आळूचे पानं भरून घेते आणि स्वयंपाकाचं काय करायचं टेन्शनच नाही, कारण भात पण तसाच आहे. सकाळी जास्त मी केलं होतं. भाजी आहे वांगी बटाट्याची, आता फक्त पोळी करणार आणि माझ्यासाठी भाकरी पण आहे. तर इथे मी डाळीचं पीठ आणलेलं आहे, ते आता काढून ठेवते, मिक्स करून ठेवते सगळं त्याच्यामध्ये. आणि आळूची पानं भरून घेते पटकन आणि नंतर मेथीची भाजी निवडून घेते. तर आता आळूच्या पानांचं ना बॅटर तयार करून घेते जाडसर. तर इथे मी ना डाळीचं पीठ काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकणार आहे आपल्या जे लागतात ते सगळे. आणि इथे ना मी हे पण काढून घेते गव्हाचं उद्या खीर करण्यासाठी वाटीमध्ये. तर एवढी वाटी करणार आहे गव्हाची खीर. आणि गव्हाची खीर कशी करते मी ते ह्याच व्लॉगमध्ये पुढे दाखवणार आहे. तर खूप सिंपल आणि म्हणजे एकदम सोपी गव्हाची खीर असते. आणि ते डाळीचं पिठामध्ये सगळे मसाले मिक्स करून घेते सगळे आणि मस्त ना बॅटर तयार करून घेते. आणि नंतर मग आळूची पानं आपली मस्त लाटून आणि पटापट म्हणजे हे करून घेणार, रोल करून घेणार. यावेळेस थोडे सिंपल पद्धतीने करणार. आणि याच्यामध्ये मी ना चिंचेचं जी चटणी असेल ती पण टाकणार, खूप छान चव येते, गोड आंबट अशी. तर इथे टाकलेले आहे. आता ना पानं आपले हे करून घेते, काय म्हणतात आपले शिरा काढून आणि लाटून घेते थोडेसे. तर गव्हाची खीर बेसिक मी तुम्हाला पटापट क्विक सांगते. तर जो दलिया भेटतो ना म्हणजे गव्हाचा चुरा, तर तो कुठे पण भेटतो आपल्या किराणा दुकानात किंवा मॉलमध्ये वगैरे कुठे पण ग्रोसरी स्टोअरमध्ये भेटतो. तो आणून आणि डायरेक्ट तुम्ही भिजत नाही घाल घातला तरी चालेल. डायरेक्ट कुकरमध्ये शिट दोन दोन शिट्ट्या लावल्या तरी भरपूर, दोन किंवा तीन शिट्ट्या लावल्या तरी भरपूर मस्त छान शिजला जातो. छान मॅश करायचा आणि नंतर मग एका मोठ्या पातेल्यामध्ये जिथं खीर करायची त्या ठिकाणी तूप टाकायचं आणि मस्त ना परतवायचा छानपैकी. आणि त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि चांगलं मस्त शिजू द्यायचं छानपैकी हळूहळू. त्याच्यात गूळ पण मिक्स करायचा आणि शिजू द्यायचा. गूळ मिक्स केल्यानंतर मग दूध टाकू शकता तुम्ही, जर तुला तुम्हाला बिना दुधाची पाहिजे तर तुम्ही पाणीच टाकू शकता, पण दूध पण छान म्हणजे चव येते, तर दूध टाकायचं आणि मस्त उकळू द्यायची, उकळू द्यायची छानपैकी उकळू द्यायची. आणि गुळाने खूप छान चव येते गव्हाच्या खीर खिरीला. तर तेच छान उकळली का मग दुसऱ्या आपल्या तडक्याच्या पॅनमध्ये तूप टाकायचं भरपूर सारं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स तुम्हाला जे लागतील ते ड्रायफ्रुट्स, किशमिश, बदाम, काजू सगळं टाक, म्हणजे पिस्ता वगैरे सगळं टाकू शकता तुम्ही. मस्त फ्राय करायचे तडक्याच्या पॅनमध्ये आणि वरतून तडका द्यायचा. ते समोर म्हणजे पुढे तुम्हाला दिसेलच मी कसा तडका दिला होता खिरीला. तर आता इथे आळूचे पान मस्त रोल करते मी अशा पद्धतीने. दरवेळेस वेगवेगळी पद्धत करते, काही वेळेस मी चौकोनी करते, काही वेळेस मी गोल करते, काही वेळेस एकदम एकावर एकावर एक एक ठेवून असे म्हणजे डिफरंट पद्धती करते. तर मी याच्या आधी पण व्हिडिओ टाकलेला आहे आळूच्या पानांचा डिफरंट एकदम. तर ते फर्स्ट टाइम मी केले होते, ते खूपच छान झालेले. तर आता इथे मी पटापट रोल करून घेते. तर चला आता पटापट आवरून घेते आणि नंतर मी बोलतेच मेथीची भाजी निव निवडायची तेव्हा. चला.
तर मी मोठं स्टीमर काढणार होती पण मग कमी आहे ना वड्या, तर मग ही छोटी जाळीच काढलेली आहे आपली. त्याच्यामध्येच हे करणारे आपले आळूचे पानं ठेवणार. तर आता त्याला थोडंसं ना ग्रीस करून घेते याच्याने, तेलाने. तर चार आळूच्या पा म्हणजे वड्या केलेल्या आहे मी रोल, तर बघू शकता. आणि खाली पातीला ठेवणार आहे. तर आता असं शिजत ठेवते मी. तर इथे आळूचे पानं फायनली झालेले आहे. आता मेथीची भाजी पटकन निवडून घेते. तर ही झाकणी ठेवलेली म्हणजे लीड ठेवलेली आहे आणि आपलं आळूची पानं आता मस्त रेडी होतील. थोडं मीडियम फ्लेम करते. चला एक काम तर फायनल झालंय, फक्त खीरचं थोडं अवघड आहे उद्या, तर मग काढून ठेवते आणि सगळं म्हणजे आधीच सगळं तयारी करून घेणार उद्याची. तर आता मेथीची भाजी पण निवडून घेते पुढे बसून. तर आता इथेच बसून मेथीची भाजी निवडून घेते पटापट. म्हणजे जे हिरवे हिरवे आहे ना तेच घेते, कारण ना ती काही पिवळी झालेली आहे आणि मेथीची भाजी म्हणजे भेटतच नाही आता सध्या, आणि भरपूर महाग पण झाली आहे जुडी. त्याच्यात ना तांदूळकाची पण भाजी ती पण मिक्स देते करून आता.
निवडून ठेवली ना, टेन्शन नाही उद्याचं. मग आता आता लसूण पण निवडून ठेवणार, म्हणजे सोलून ठेवणार मी. त्याच्यानंतर मग बाकीचं खीरची पण तयारी करून ठेवणार, आपलं रशी करायची त्याची पण तयारी करून ठेवणार, आपलं सार सार करायचं आहे तर ते पण करून ठेवणार मी तयारी. मॉर्निंग. तर तुम्ही काल बघितलं असेल मी आळूच्या वड्या वगैरे सगळं केलं आणि आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. इथे मस्त सार केलेला आहे, बघू शकता. इथे मेथीची भाजी, इथे गव्हाची खीर, इथे भात आणि गव्हाच्या खीरमध्ये आता मस्त मी तडका देणार आहे. घेतल्या
हम्म.
काजू पण आणले का?
हे कुठे? हे काय आहे?
थोडं थोडं टाका, ते नाही ते टाका, थोडं थोडं टाका.
अगे माझा हात.
हा थांब. हम्म.
हम्म.
तो आधीचा बदाम टाका सगळ्यांना. हा इकडे इकडे आधीचा वरती टाकलेला मी थोडा एक टाकला, घेऊ का?
कोणता? आधीचा म्हणजे? हा बस. मला असं वाटतं.
वा वा, ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट
हो.
किती भारी दिसतो ना
हो.
वरती काजू बदाम पण दिसतील ते खीरमध्ये.
मिक्स करून द्यायचं ना अगं त्यांना, म्हणून मी बारीक करत होतो.
नाही असं दाखव. आणि मसाला टाकू ना,
हम्म.
खीर मसाला मग दिसायला तर पाहिजे ना काजू बदाम, दिसलेच नाही तर काय.
हम्म. दूध टाकलं.
हा बस झाले एवढेच, किती वाटी वाटी भर खातात सगळे, बरोबर ना?
हम्म. हम्म. अजून घट्ट होईल ते नंतर.
हा घट्ट घालता आणून टाकता येईल ना, पण आता हे एवढं पातळ आहे.
हम्म.
बघितलं असेल मी खीरला कसं तडका दिला मस्तपैकी छान, काजू बदाम पूर्ण ड्रायफ्रूटचा, आणि काय म्हणतात नंतर खीर मसाला असेल तो पण टाकला मस्त छानपैकी, आणि किती भारी दिसतंय बघू शकता.
विहान, उठ उठ उठ, आमच्या जागेवर उठ, आमच्या जागेवर उठ.
तर इथे माझा ऑलमोस्ट स्वयंपाक झालेला आहे, आता चहा करते आणि मग नंतर मी आवरून घेणार माझं. चला.
उद्याचं काही हा दोन किलो करून जाईल.
नाही नाही एकच किलो.
सव्वा किलो करते शंभर.
नाही नाही एकच किलो.
सगळे चांगले आहे, खराब एक बी नाही. सव्वा किलो शंभर सव्वा किलो लहान मोठी येतील ना.
हो मी निवडते, मी नाही.
सव्वा किलो कर.
टाकला मग नाही बोलले मावशी.
नाही नाही ते नाही बोलत मी, ते राहायचं नाही बोलत. मोसंबी गोडा घ्या. किती करू?
एक एक किलो करा.
जास्त होतील ताई. दीड किलो करू का?
टाइम बी किती काय काय म्हणलं?
एकशे वीस किलो
नाही नाही नाही
राहू दे, एकशे वीस
शंभरचे करा.
माय व वीस रुपया करता बाई करून राहिली गो. पहिलाच दिवस आहे आज आणले. शंभर सफरचंद घ्या, शंभरचा दीड किलो लय गोड. खाऊन तर बघ, घेऊ नको, खाऊन बघ इकडे ये. दोन किलो ये. ए ताई, दोन किलो.
तर इथे गंगेवर आलो होतो आणि तुम्हाला बोलली तुम्ही धरणी श्राद्ध धरणी श्राद्ध करायचे, धरणे आहेत, सॉरी भरणी श्राद्ध करायचे, ते झालं. आणि इथे मस्त ना मला हे भेटलेले आहे, काय म्हणतात आवळा आणि सफरचंद. तर आवळ्याचं मस्त मी हे करणार आहे, काय म्हणतात आपलं जे गोड आवळे असतात ना तशी करणार आहे. चला आता झाली फायनली ना, आता घरी जाऊ. चला.